येतो आपल्या घरामध्ये लाख रुपये येतील, आपल्याला खर्च दहाच हजार असतो, तरी पण शेवटी पाहिलं तर अरे आपल्याला कुणाकडून तरी पन्नास हजार रुपये उसने घेतलेले असतात. म्हणजे हा विविध प्रकारचा भाग. आणि त्याहीपेक्षा आपल्या सेवेकऱ्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये अजून हिंदू म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातच जास्त प्रथा येते. तुम्ही जर गुजरातमध्ये गेला तर आई वडिलांना खूप जपलं जातं. बघा तुम्ही राजस्थान, गुजरात, मारवाड हे लोक सुखी का म्हणतो, त्याचं कारण ते आई वडिलांची जिवंतपणी काळजी घेतात. आपल्याकडं जिवंतपणे जर तुम्ही ग्रामीण भागात गेला, त्या घरातल्या स्त्रीला वाटेल ना त्या वेळेला अन्न दिलं जातं, मग दोन दिवसांनी देऊ नाही तर कधी देऊ. आजारी पडलं तर त्याच्याकडे बघितलं जात नाही. पण मेल्यावरती तो म्हातारा मेला का सगळ्यात जास्त हीच बाई रडत असते. हीच बाई सगळ्यांना सांगत असते का तिने किती केलं त्या माणसाचं. आणि त्यावेळेला तो मेलेला मृतात्मा असतो ना, त्या बाईला तिला. आणि त्या त्याच्या पूर्वजांच्या बाबतीत परत सांगतो, कोपणारी जर दिवसामध्ये भाग येतो. आपल्याला असं वाटतं का माणूस मेला म्हणजे संपलं, असं काही नसतं. त्याहीपेक्षा आपल्याकडून अजून काही चुका होतात. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, या ठिकाणी माणसाचा मृत्यू झाला या ठिकाणी लगेच पंचांग
चला आम्ही स्वामीच्या मंदिरात.
न दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. कवना जाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. न भवेत् कोटिपुण्यशा. क्षणम् आत्मानुसन्धानं पापं दहति कोटिशः. अन्यथा पापविध्वंसं न भवेत् कोटिपुण्यशः. क्षणम् आत्मानुसन्धानं पापं दहति कोटिशः. अन्यथा पापविध्वंसं न भवेत् कोटिपुण्यशः. ॐ ॐ गेहिनी अर्धमात्रा चिदानंदा भवगणे भयनाशिनी वेदत्रयी परानंदा तत्वात ज्ञान मंदिरी.
लक्षात.
ठेवा, जोपर्यंत आपली सेवा, किती सेवा करा महाराजांची, तुम्ही अकरा माळी करा नाही तर अकराशे आठ माळी करा, पण जोपर्यंत पितरांची एनओसी मिळत नाही तोपर्यंत आपलं महाराज पण कल्याण करत नाही. लक्षात ठेवा, हा खूप महत्वाचा भाग आहे. ऐकल्यानंतर तुम्हाला लगेच कळणार नाही आपल्याला, पण जसजसं आपण अनुभूती घेऊ या गोष्टींची तर तुम्हाला कळेल. कारण आता सुद्धा तुम्ही किती या ठिकाणी महाराजांची किंवा मी असू द्या, किती या ठिकाणी आपण महाराजांची सेवा केली, सगळं केलं, पण जोपर्यंत पितर महाराजांना अनुमती देत नाही, महाराजांना विचार करा सेवा करते काय करू, जर आपले पितर म्हटले ना का ठीक आहे त्याचं कल्याण, खूप चांगली सेवा करतोय किंवा आमच्या सगळ्या प्रकारचे श्राद्ध पिंडदान सगळं करतोय, तर ह्या ठिकाणी महाराज कल्याण करतात.
मध्ये येऊ नको. इथं बस ना.
लक्षात ठेवा. परत सांगतो, आपला हा जो दिंडोरी प्रणित मार्ग आहे त्याचा पहिला जो गाभा आहे सगळ्यात अगोदर आई वडिलांची किंवा पितरांची सेवा, दोन नंबरला कुळाचे आई वडील कुलदेवतेची सेवा ते त्यांना. मग ज्या वेळेला ते अधांतरी लटकलेले असतात त्यावेळेला त्यांची एकच इच्छा असते का माझ्या कुटुंबातल्या माझ्या कोणत्याही वंशजाने माझी विविध प्रकारची, मग श्राद्धादी असेल, पिंडदानादी असेल, विविध प्रकारची नित्य नैमित्तिक सेवा करून माझं कल्याण करावं, हा एकमेव उद्देश त्यांचा असतो. बाकी त्यांना काही पडलेलं नाही. जगात कोणताच माणूस नाही, जगात नाही, मग साधू असो, संत असो, सज्जन असो, कोणी असो, आपल्याला ह्या ठिकाणी पितृदोषाशिवाय कोणताही माणूस जन्माला येत नाही, कोणच नाही. ह्या पृथ्वी तलावर ज्याने जन्म घेतलाय, पण ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांनी जन्म घेतला, जन्मताच भयानक पितृदोष होता. त्या पितृदोषाचे परिणाम त्यांनी आयुष्यभर वनवासापासून सगळ्या रीतीने भोगले. भगवान कृष्णांचा जन्मच अशा ठिकाणी झालाय का पितृदोषातूनच झालेला आहे. म्हणजे ज्या वेळेला पृथ्वी तलावर कुणीही फोनवर जरी ऐकलं ना का ताप आलाय मला, पुन्हा कुणीतरी सांगितलं का इकडे ह्या माणसाला ताप झाला, म्हणजे विविध प्रकारचे आजार, असाध्य आजार, पदंश, सर्पयोनी जी आहे ना, सर्पयोनी, सापयोनी, लोक जेवताना दिसणं, समारंभ दिसणं, जेवणावळी उठतात आहे, कुणाचं तरी लग्न दिसणं, हे सगळं पितृदोषात मोडतंय. पूजापाठ प्रत्येक वेळेला एखादी पूजा करायची म्हटलं, वास्तुशांती करायची, मग याच्यामध्ये सतत अडथळे येणं, जायचे पडणं, काहीतरी होणं, कुठंतरी काहीतरी.
सगळं सगळ्याला जातेत लोक.
घरामध्ये दोन भाऊ असतात, दोघा भावांमध्ये वाद, कंटिन्यू वाद असतो विनाकारण. त्याही पेक्षा म्हटलं तर दोन भाऊ असतील तर एका भावाला अतिशय चांगल्या स्थितीत राहणं आणि एक भाऊ फार एकदम दरिद्री स्थितीत राहणं. पितृदोषाच्या ज्या भागामध्ये आपण दहा मिनिटं मुलगा झोपला, अचानक गेला. करत्या मुलांचं, करत्या पुरुषांचं नोकरी व्यवसायामध्ये कायम अस्थिरता असते. व्यवसाय तर कधी चालतच नाही. व्यवसायामध्ये आज या ठिकाणी शंभर रुपये कमावले तर उद्या त्या ठिकाणी एक हजार रुपये कर्ज झालं. लोक जेवताना दिसणं, समारंभ दिसणं, जेवणावळी उठतात आहे, कुणाचं तरी लग्न दिसणं.
हे सगळं पितृदोषात मोडतंय. पूजापाठ प्रत्येक वेळेला एखादी पूजा करायची म्हटलं, वास्तुशांती करायची, मग याच्यामध्ये सतत अडथळे येणं, जायचे पडणं, काहीतरी होणं, कुठंतरी काहीतरी घरामध्ये दोन भाऊ असतात, दोघा भावांमध्ये वाद, कंटिन्यू वाद असतो विनाकारण.
सगळ्या सगळ्याला जातात लोक.
त्याही पेक्षा म्हटलं तर दोन भाऊ असतील तर एका भावाला अतिशय चांगल्या स्थितीत राहणं आणि एक भाऊ फार एकदम दरिद्री स्थितीत राहणं. पितृदोषाच्या ज्या भागामध्ये आपण दहा मिनिटं मुलगा झोपला, अचानक गेला. करत्या मुलांचं, करत्या पुरुषांचं नोकरी व्यवसायामध्ये कायम अस्थिरता असते. व्यवसाय तर कधी चालतच नाही. व्यवसायामध्ये आज या ठिकाणी शंभर रुपये कमवले तर उद्या त्या ठिकाणी एक हजार रुपये कर्ज झालं.